जय kal bhairav. आज आपण पाहणार आहोत kundli म्हणजे काय आणि त्याच्या प्रत्येक स्थानाचा काय अर्थ असतो आणि त्याच्यावरून काय पाहिलं जातं. तर kundli म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या जन्माच्या वेळेस आकाशातील ग्रहांची जी स्थिती असते त्याची आकृती म्हणजे kundli आहे. ती 12 भावांमध्ये विभागली गेलेली असते. तर ती कशा प्रकारे मोजतात? तर ती अशा प्रकारे मोजतात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. तर 1, 4, 7, 10 याला केंद्रस्थान म्हणतात आणि 5 आणि 9 याला त्रिकोणस्थान म्हणतात. तर ही झाली कुंडलीतील 12 स्थानं. आता आपण प्रत्येक स्थानाचा अर्थ आणि त्याच्यावरून काय पाहतात हे समजून घेऊयात. प्रथम स्थान. प्रथम स्थान याच्यावरून त्या व्यक्तीचा स्वभाव, रूप, व्यक्तिमत्व, देहयष्टी, आरोग्य, पूर्वज, ज्ञान, शील, चारित्र्य या गोष्टी पाहिल्या जातात. द्वितीय स्थान. द्वितीय स्थानावरून कुटुंब, धन, आर्थिक स्थिती, वाचा, वाणी, नेत्र या गोष्टी पाहिल्या जातात. तृतीय स्थान हे पराक्रम स्थान आहे. याच्यावरून भावंड, कर्तृत्व, सोशल लाईफ, कान, नाक, कंठ, फुफ्फुस या सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात. लेखन हे सुद्धा या तृतीय स्थानावरून पाहिलं जातं. चतुर्थ स्थान. चतुर्थ स्थान हे याच्यावरून मातृसौख्य, गृहसौख्य, वाहनसौख्य, स्थावर मिळकत, इस्टेट, प्रॉपर्टी या सगळ्या गोष्टी, अखेरचे दिवस, पाळीव प्राणी या सगळ्या गोष्टी या चतुर्थ स्थानावरून पाहिल्या जातात. पंचम स्थान. पंचम स्थान याच्यावरून शिक्षण, संतती, प्रेम, सट्टा, जुगार, प्रणय या गोष्टी पाहिल्या जातात. षष्ठ स्थान म्हणजे सहावं स्थान. याच्यावरून शत्रू, कर्ज, आरोग्य, आजारपण, नोकर चाकर, नोकरी या गोष्टी पाहिल्या जातात. सप्तम स्थान हे विवाह स्थान आहे. याच्यावरून भार्या, पती पत्नी, पार्टनरशिप, पार्टनर, लैंगिक सुख, कामवासना, व्यवसाय, खटले, युद्ध या गोष्टी या सप्तम स्थानावरून पाहिल्या जातात. अष्टम स्थान म्हणजे आठवं स्थान हे मृत्यूचं स्थान आहे. याच्यावरून मृत्यू, आयुष्य, अचानक होणारा धनलाभ, स्त्रीधन, कर्ज या सगळ्या गोष्टी या अष्टम स्थानावरून पाहिल्या जातात. नवम स्थान याच्यावरून भाग्य, धर्म, गुरु, तीर्थयात्रा, ध्यान, तप, sadhna, परोपकार, दूरचे प्रवास, गुरुकृपा, कीर्ती या सगळ्या गोष्टी या नवम स्थानावरून पाहिल्या जातात. दशम स्थान याच्यावरून नोकरी, व्यवसाय, अधिकार, हुद्दा, पितृसौख्य, पिता, हातून घडणारी कर्म, राजकारण, समाजकारण या सगळ्या गोष्टी या दशम स्थानावरून पाहिल्या जातात. एकादश स्थान म्हणजे 11वं स्थान, याच्यावरून मित्र, ओळखी, अनेक प्रकारे होणारे लाभ, ऐश्वर, वैभव या सगळ्या गोष्टी, वाहनसुख या सगळ्या गोष्टी या एकादश स्थानावरून पाहिल्या जातात. द्वादश स्थान हे मोक्षस्थान आहे. याच्यावरून खर्च, पारलौकिक गती, दूरचे प्रवास, तुरुंगवास, एकांतवास, गुप्तशत्रुत्व, आत्मघात, व्यसन या सगळ्या गोष्टी या द्वादश स्थानावरून पाहिल्या जातात. याला व्ययस्थान असं सुद्धा म्हटलं जातं. तर ही झाली कुंडलीतील 12 घरं आणि त्याच्यावरून आपण काय काय पाहतो हे आता आपण पाहिलं. तर ते कसं पाहतो, जेव्हा एखादा ग्रह एखाद्या घरामध्ये किंवा एखाद्या स्थानात कुंडलीमध्ये आला तर त्या ग्रहाचे जे गुणधर्म असतात त्याच्यानुसार हे सगळं प्रेडिक्शन काढलं जातं. मग तो ग्रह कुठल्या राशीत आहे, मग तो उच्च राशीत आहे का नीच राशीत आहे, तो ग्रह कोणासोबत युतीत आहे का, मग ती युती चांगल्या ग्रहासोबत आहे की पापग्रहासोबत आहे, त्या ग्रहावर, त्या घरात असणाऱ्या त्या ग्रहावर कोणाची दृष्टी पडते का, मग ती चांगल्या ग्रहाची दृष्टी पडते की पापग्रहाची दृष्टी पडते, या सगळ्याचा विचार करून मग त्याचं प्रेडिक्शन काढलं जातं, अंदाज काढला जातो. तर पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. जय kal bhairav.